Ganpati Bappa Morya. तर मंडळी, आज थोडा दुःखाचा दिवस आहे आणि आनंदाचा सुद्धा. तर मित्रांनो, आज आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन आहे. हा मित्रांनो, विसर्जन आहे. तर विसर्जनासाठी आम्ही आमच्या खाडीमध्येच जातो, तर ते तुम्हाला बघायला भेटेलच लास्टपर्यंत. आत्ता मी चाललो आहे अनिलकाजीकडे, म्हणजे कातलावरचा ganpati तुम्ही बघितला असालच व्हिडिओमध्ये. तर कातलावरचा ganpati आणि आपला वाकारीचा ganpati म्हणजे आमच्या घरचा ganpati. तर हे दोन ganpati visarjan होणार आहेत आणि बाकी दोन ganpati चतुर्थीपर्यंत राहणार आहेत. तर चला, आत्ता मी चाललो आहे कातलावरती अनिलकांच्या घरी. तर त्या बाप्पाला पहिल्यांदा खाली न्यायचं आहे, नंतर मग तिकडूनच आपला दुसरा bappa तो सुद्धा घेऊन जाऊ आपण. बाकी सगळी गावकरी मंडळीसुद्धा रेडी झाली आहे. सगळे आता आरती करतात आपापल्या घरांमध्ये, नंतर मग ganpati बाप्पांना घरामधनं बाहेर काढतील. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेपाच, ऑलमोस्ट टाईम झाला आहे. सगळ्यांनी काढायला सुरुवातसुद्धा केली आहे. तर चला आपण जाऊया आता अनिल काकाकडे. ऑलमोस्ट पोचलो आहे सुद्धा, हे बघा इथं पोचलो आहे आपण. तर चला काकांकडे जाऊया आणि बाकीचे कार्यक्रम पुढचे करूया. तर चला ganpati bappa morya.
बालपणीचा होता मित्र, बालपणीचा होता मित्र ग, बालपणीचा होता मित्र, बालपणीचा होता मित्र ग, बालपणीचा होता मित्र, बालपणीचा होता मित्र ग, बालपणीचा होता मित्र. आता झाला तो राजा,
तर मित्रांनो, हे जे गाणे आहेत ते शेवटची बोलली जात आहेत, कारण bappa आपले विसर्जन होणार आहेत, त्यासाठी ही शेवटची गाणी. आणि मग बाप्पाला हसत हसत आता आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर चला.
आता झाला तो राजा ग, आता झाला तो राजा, आता झाला तो राजा, झालाय तो राजा. आणि कृष्ण सिंहासनी बैसला ग कृष्ण सिंहासनी बैसला. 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 जाऊन सांगा त्या श्रीहरीला ग जाऊन सांगा त्या श्रीहरीला. जाऊन सांगा त्या श्रीहरीला ग जाऊन सांगा त्या श्रीहरीला. जाऊन सांगा त्या श्रीहरीला ग जाऊन सांगा त्या श्रीहरीला. जाऊन सांगा त्या श्रीहरीला ग जाऊन सांगा त्या श्रीहरीला. एक वेळ भेटावे सुदामाला ग एक वेळ भेटावे सुदामाला. एक वेळा भेटावे सुदामाला ग एक वेळा भेटावे सुदामाला.
या मोरया. तर आता ganpati bappaला आपल्या पाटावर उचललाय आणि चला आणि विसर्जना घेऊन जाण्यासाठी त्याच्या अगोदर आपल्याला इथे ठेवायचंय बाहेर आणि आरती करायची आहे. आरती आणि पूजा करतील सगळी महिला. तर हे बघा सगळे आपली मोरया हा इथे ठेवलाय. आता इथे आरती होईल, नंतर मग सगळेजण आपली पूजा करतील आणि मग ganpati bappaला आपण घेऊन जाऊ विसर्जनासाठी.
राणी बरे सुराग धर्मा टांडल उभारी त्याची राणी भरे सुराग. धर्मा टांडल उभारी त्याची राणी भरे सुराग. धर्मा टांडल उभारी त्याची राणी भरे सुराग.
माहिती जरा मला कंटेंट स्ट्रॉंग काहीतरी करले तर
तारवाच्या बानो बानी कोण टांडल उभाग. तारवाच्या बानो बानी कोण टांडल उभाग. तारवाच्या बानो बानी जानू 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 टांडल उभाग. जानू टांडल उभानी त्याची राणी भरे सुराग.
म्हणजे तारा
जानू टांडल उभानी त्याची राणी भरे सुराग.
तर चला मित्रांनो, आपले ganpati bappa निघालेत विसर्जनासाठी. बाकी सर्व मंडळी हा बघा ganpati bappa उचललाय आपला. अजून वरना काही ganpati येतात आहेत. हे बघा बाकी सगळी आपली मंडळी. हे बघा पुणेकर सुद्धा आले आहेत मित्रांनो. <laughs> तर चला हे बघा मोरया मंगल मूर्ती, ganpati चालले गावाला, ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati बाप्पाचा जय जयकार मोरया. तर चला मित्रांनो, अजून काही ganpati आले आपल्या सोबत. हे बघ मोरया मोरया गावाला अबीर गुलाल जय जयकार ganpati bappa morya, ganpati bappa morya, Morya Morya, Ganpati Bappa Morya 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 गावाला आम्हाला ganpati bappa मंगल मूर्ती मोरया Morya
Ganpati Bappa Morya
Morya Morya
Ganpati Bappa Morya Morya.
Ganpati Bappa
मंगल मूर्ती ganpati चालले चैन पडेना
मोरया गावाला आम्हाला. तर मित्रांनो आपला bappa ऑलरेडी आलाय आणि हे बघा आई अगरबत्ती लावते आहे. तर हे बघा मित्रांनो गावातले सर्व ganpati हळूहळू येतात आहेत. मग सर्व ganpati आले की एकत्रच आरती होईल आणि आरती होऊन मग विसर्जनाला जातील. तर चला आता बघूया आपण आरती वाट बघूया, तोपर्यंत त्याच्या अगोदर नाचले तर नाचतील सुद्धा. आणि हे बघा आडेमधले ganpati सुद्धा चाललेच आहेत. हे बघा तिकडे बँजी वाजतंय, हे सगळ्या होड्या आहेत आणि ही खाडी आमची. तर इथे आता विसर्जनासाठी घेऊन जाऊ आम्ही. ते बघा तिकडे सुद्धा ऑलरेडी गेलेच आहेत. छकुली सुद्धा एकदम गौरी सारखी सजली आहे. ए हे बघा आई आणि आपला डायनासॉर. हाय सिरियस झाली आहे का? तर मित्रांनो आपले दोन्ही bappa बाजूबाजूलाच आहेत आणि हे सर्व bappa असे लाईनीमध्ये लावलात. हे बघा असे पूर्ण गावातले सर्व bappa आपल्याला लाईनमध्ये दिसतील आणि मग त्यांची एकदाच आरती होऊन मग आपण विसर्जन करू. तर
हे कुटुंब गावचे इथे ganpati इथे विसर्जनासाठी आलेले आहेत. आता इथे आम्ही समुद्रावर आमच्या विसर्जन करणार आहोत. त्यातून आडेगावचे ganpati विसर्जनासाठी गेलेले आहेत, लाईन लागलेली आहे, ते आता विसर्जन करणार आहेत थोड्या टायमात.
तर चला मित्रांनो आरतीला सुरुवात झाली आहे.
गौरीची पूजा छकुली करते आहे. Carry on.
ए भारती के भारती आज बापाला कसं बापा मला बेस्ट कर.
चला आता आरती सुद्धा झाली आणि आपल्याला जायचं आहे विसर्जन करायचं बाप्पाचं आपल्या केशरी खाडीमध्ये. तर चला हे बघू शकता.
असं बांधून लाव.
आई बाहेर नेऊन लावायला माहित आहे मी नाही काय. Ganpati bappa morya. हा चला मित्रांनो, बाप्पा चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला ganpati bappa. चला हे बघा मित्रांनो, बाप्पा चाललेत आहेत गावाला आणि सर्व गावकरी मंडळी त्यांना nirop देण्यासाठी आलेत आहेत. ते ganpati bappa, ganpati चालले, चैन पडे ना. तर चला मित्रांनो, विसर्जनासाठी आता आम्ही बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी चाललोय. आणि हे बघा फिरवत आहे ना. तर चला हे बघा बाकीचे ganpati पण चालले आहेत बाहेर बाहेर. मोरया, लवकर या, घेऊन या, ganpati चालले, चैन पडे ना. हे बघा मित्रांनो, आम्ही चाललोय आणि सर्वजण विसर्जनासाठी आले तर बघू शकता nirop द्यायला बाप्पाला. आणि आम्ही बाप्पाला घेऊन चाललोय. ganpati bappa मंगल मूर्ती.
चला चला चला, पाठ काढा पाठ काढा. ganpati bappa. चला दादा आणि काका बाप्पाला सोडण्यासाठी खाली गेलेत. दादा खाली ठेवून आले बाप्पाला. अरे हा बघा मित्रांनो, बाप्पा चाललाय. दगडूशेठ हलवाई आपला आता विसर्जन होतंय मित्रांनो. हे बघा पाट काढलाय, बघा पाट काढलाय आणि आता बाप्पाला विसर्जन करण्यासाठी खाली घेऊन जाणार आहेत. तर हे बघा हे ना, तर चला ganpati bappa morya. चला चला, ते बघा आतमध्ये सोडण्यासाठी सुद्धा गेले आहेत. चला तर चला मित्रांनो, हे बघा ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa ganpati चालले, चैन पडेना. हे बघा हा ganpati bappa आहे. चला मित्रांनो, विसर्जन करण्यासाठी सर्वजण आलेत. पाट सुद्धा बाहेर काढलाय. चला मोरया मोरया, ganpati bappa जय जयकार. आपला अजून एक ganpati bappa विसर्जन करण्याचं बाकी आहे. तर चला तो ganpati bappa सुद्धा घेऊन जाऊया आपण. हा बघा सोमनाथा सुद्धा आलाय. चला ganpati bappa morya मोरया, गावाला आम्हाला. चला ganpati bappa मोर, तर मोर लवकर या. जय जय ganpati bappa. तर चला आपला वक्कारीचा ganpati म्हणजे आपला घरचा ganpati चाललाय सुद्धा. आणि हे बघा तिथे बोटमधला सुद्धा ganpati bappa घेऊन चालले आहेत. हे बघा मित्रांनो, मूर्ती ganpati चालले. ganpati bappa जय जयकार. चैन पडे ना आम्हाला,
एक लाडू फुटला,
ganpati bappa उठला डुबला.
डुबला बोलायचा हे भाषे
नाही नाही, चला बाहेर बाहेर आग लास्ट लास्ट सर्वात लास्ट जायचं आपण. ganpati bappa सर्वात बाहेर आपला गेला पाहिजे. चला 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 चला, पाट पाट काढा पाट काढा पाट काढलाय. चला ganpati bappa morya. चला आतमध्ये सोडण्यासाठी ganpati bappa ला गेले ते बघा मित्रांनो. काका आलेत बाहेर, दादा सुद्धा आलाय आणि मिलिंदा कुठे आहे? मिलिंदा सुद्धा आलाय बघा. तर चला गण्याकाने अनेकांनी पाठ घेतलाय. अरे आम्ही वाहतोय.
हा तर चला मित्रांनो, फायनली आपल्या बाप्पांचं विसर्जन झालंय. आता थोडक्यात आपण गाववाल्यांचं मत सुद्धा जाणून घेऊ. ganpati bappa morya. आम्ही आता मी आणि बाहेर सुद्धा आलो पोहायला. हा हा ganpati bappa morya. हे बघा, चला चला, ये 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 ganpati bappa morya, ganpati bappa morya. मजा करते बाय सुद्धा. काका सुद्धा आले आहेत. अरे वा वा वा, ganpati bappa morya, bye.
Ganpati Bappa Morya.
Tap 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 tap. ये ये शाबास शाबास, मस्त मस्त मस्त. ए प्रीती सुद्धा पोहायला आली आहे. डायनासोर आपला पोहतोय आहे. हा बघा हा बघा हा बघा. ये ये चला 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 <laughs> चला चला. अरे बुडी मार बुडी मार मार दम मार दम मार काका. अरे वा शाबास. ये ये शाबास, पाणी पिले थोडासा. अरे वा वा वा, मजा आली प्रीतीला, मजा आली. चला एक नंबर. चला तर प्रीती, प्रीती तुझा पोहली आहे. वा वा वा. चला. <laughs> ते खा, एवढी पोहली बिली आहे पण ते खायचं हातातून सोडलाय नाही. <laughs> हे बघा दादा इथं सर्व मित्रांनो आपलं विसर्जन झालंय आणि आता आपण गावकरी मंडळांचं आपण मत घ्यावा की विसर्जन झालं तुम्हाला कसं वाटतं? आता बाप्पांचं विसर्जन झालंय तर तुम्हाला कसं वाटतंय दोघा?
आता थोडं थोडं आता मन हळवं झालेलं आहे. bappa गेले आपल्या गावाला, त्याच्यामुळे आम्हाला पण नाही का आम्ही जे पाच दिवसची मजा केली ते आता पुढे आम्हाला करता येणार नाहीये, त्याच्यामुळे मन भरून आलेलं आहे.
हा
bappa गेले ते आमचे,
खूप छान, खूप छान आहे. पाच दिवस गेलेत, पाच दिवस कसे गेले ते अजिबात
कळालं पण नाही, कळालं पण नाही bappa गेले ते पाच दिवस. आता आम्ही पुढच्या वर्षी वाट बघतोय पुन्हा एकदा, पुन्हा bappa कधी येतील ते आमच्या पुन्हा एकदा.
हा. तर ganpati bappa पुढल्या वर्षी आपल्यासोबत काही ग्रामस्थ मंडळी तर त्यांना विचारूया. आता आपल्या गावचे आपल्या घरचे bappa विसर्जन झाले, त्यांच्या घरी गेलेत, तर तुम्हाला कसं वाटतंय आहे?
ganpati आपल्या सार्वजनिक सण आहे, त्या गणपतीमुळे आपल्या गावातील नातेवाईक एक हप्त्याचं सर्व आपण येतो आणि काही आपल्या मनातील काही शंका कुशंका किंवा काय असेल तर आपण त्याला विरंगुळा होते आणि आपण एक मिनाने एक दिलाने आपण काम करतो. आणि ganpati bappa असताना असं वाटतं की असंच ganpati जेणेकरून घरात कुटुंबात कधी वाद होणार नाही आणि आपण बाप्पाच्या असेच आपण आरती भजन किंवा याच्या नामस्मरणामध्ये वेळ जाईल. असं वाटतं की bappa जाऊच नाही, पण bappa गेलं तर खूप दुःख वाटते की असं सुन्न सुन्न आहे. असेच bappa यावे आणि बाप्पाने आमच्या कृपा दृष्टी, हीच आमची बाप्पाची विनंती आहे.
तर ganpati morya पुढल्या वर्षी.
घेऊन या. रामू सुद्धा आहे, हे मुंबईकर सुद्धा आले आहेत, हे पुणेकर आहेत, हे मुंबईकर आहेत, अजून तुम्ही कुठे दापोलीकर आहेत. आणि हे सर्व ग्रामस्थ मंडळी आपल्या उप तर उट्टंबर गावात पुन्हा आली आहे. तर चला ganpati bappa पुढल्या वर्षी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला इथेच संपवूया. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. टाटा, बाय बाय. बोला ganpati bappa.